काही लोक स्वतःसाठी जगतात आणि काही असेही असतात जे इतरांच्या आयुष्यात प्रकाश पेरण्यासाठी जगतात. ही कथा आहे डॉक्टर प्रकाश हरिभाऊ ढगे यांची. एक शिक्षक, एक समाजसेवक आणि संघर्ष, सेवा व संवेदनशीलतेनं घडलेलं एक जीवन. साध्या कुटुंबात जन्मलेले डॉक्टर प्रकाश हरिभाऊ ढगे यांनी लहानपणापासूनच अन्याय, भेदभाव आणि अभाव अगदी जवळून पाहिला. त्याच वयात त्यांनी हे ओळखलं की शिक्षण हेच सर्वात मोठं शस्त्र असतं, जे माणसाला खऱ्या अर्थानं माणूस बनवतं. आर्थिक अडचणी असूनही त्यांनी शिक्षणाची वाट सोडली नाही. M.Com, MA, PhD. परंतु त्यांच्या दृष्टीनं पदव्यांपेक्षा मोठं होतं समाजाचं विश्वासाचं नातं. एक शिक्षक म्हणून त्यांनी केवळ धडे शिकवले नाहीत, तर जीवन कसं जगायचं हे शिकवलं. गरीब मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं, गरजू विद्यार्थ्यांना मदत करणं आणि तरुणांना योग्य दिशा देणं हीच त्यांची रोजची जीवनशैली बनली. ते नेहमी म्हणतात, एक मूल शिकलं तेव्हा फक्त त्याचं भविष्य नाही, तर संपूर्ण समाज पुढे जातो. डॉक्टर ढगे यांचं जीवन कधी केवळ मंचापुरतं मर्यादित राहिलं नाही. आपत्तीच्या काळात गरजूंपर्यंत मदत, ज्येष्ठ नागरिक, महिला व श्रमिकांसाठी सहकार्य, आरोग्य, रक्तदान व जनजागृती उपक्रम, सामाजिक एकोपा व सलोख्याचे प्रयत्न. ते नेहमी शांतपणे काम करत राहिले, कारण त्यांचा विश्वास आहे, सेवेचं सर्वात सुंदर रूप म्हणजे निस्वार्थ सेवा. त्यांचे विचार मानवता, समानता आणि बंधुभावावर आधारित आहे. त्यांचा ठाम विश्वास आहे की धर्म, जात किंवा वर्गापेक्षा माणुसकी हीच सर्वात मोठी ओळख आहे. हीच विचारसरणी त्यांच्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक निर्णयात आणि प्रत्येक प्रयत्नात दिसून येते. आज डॉक्टर प्रकाश हरिभाऊ ढगे हे एक असं नाव आहे जे लोक विश्वास, साधेपणा आणि संवेदनशीलतेशी जोडतात. त्यांचं स्वप्न आहे असा समाज घडवण्याचं जिथे प्रत्येक मूल शिकेल, प्रत्येक कुटुंब सुरक्षित असेल आणि प्रत्येक व्यक्तीला सन्मान मिळेल. ही कथा फक्त एका व्यक्तीची नाही, तर त्या विचारांची आहे जे समाज अधिक चांगला बनवू पाहतात. डॉक्टर प्रकाश हरिभाऊ ढगे, एक नाव नव्हे तर एक विचार.